नमस्ते नमस्ते नमस्ते. नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्या कुठं आला रंधे भैया? तर डायरेक्ट महाराष्ट्रातून डायरेक्ट गुजरातला आलो आता नवीन गाडी भरण्याच्या शोधामध्ये. आणि ही अशी काशी चालू आहे आता इकडं, बघू शकता. मामा आहेत. हो मामा, राम राम.
राम राम.
काय विचार आहे मग?
काय विचार आता हे काय चालेल चड्डीवर करून चालायचं का?
<laughs>
पाणीच पाणी आहे.
आता एक दीड किलोमीटर जायचं आहे इथून. ती गाडी पाकूड गेली. हे असे रस्ते सगळे चिखल व्हायले. हे जवळ पाऊस चालू होता, आता पाऊस तर गेला, पण आता हे असं चालायचं काम आहे. आणि आलेलो आहे आता गुजरातमध्ये. बरेच लोक म्हणत होते कधी येणार गाडी, कधी येणार गाडी. मग कसं काय आता वातावरण?
आता येऊन राहिले आता पाहत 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 आता जिथं भेटन तिथं जाऊ.
हां हां हां
तिथे एक ठेपा दिला पण आता ते मोगम बकऱ्या पाहायचं काय माहिती, त्याच्या नंबर फोन बी नाही.
हां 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 हां.
ते ह्या रस्त्याने जा म्हणे, आता चालली ह्या रस्त्याने.
<laughs> चला चला चला, असा विषय आहे भाऊ. आता चांगल्या चांगल्या बकऱ्या आणण्याचं काम आम्ही करणार आहे. जशा चांगल्या वाटण त्या हिशोबानं घ्यायच्या, कारण माल भेटणं बी म्हणजे जबाबदारीचं काम आहे, पुन्हा विकणं जबाबदारीचं काम आहे. त्याच्यामुळं घ्यायच्या टॉप आणि विकायच्या पण टॉपच. त्या हिशोबानं मग आता चालू आहे आमचं हिंडायचं काम. असे चिखल आहे, किचड, अवघड काम आहे. जवळ पाऊस चालू होता. आता काय माहीत किती टाईम लागत आता जायला. तेच म्हटलं आलो गुजरातला तर चला एक व्हिडिओ बनवून देऊ. तुम्हाला सांगतो की मी आता आलेलो आहे गुजरातला. आज तारीख काय असन ती असन,
आज सत्तावीस
सत्तावीस तारीख आहे आज. सत्तावीस तारखेचा हा व्हिडिओ आहे आणि बकऱ्या बघायचं काम चालू आहे.
आता खसला नीट.
<laughs> हे बघा काय करणार आता, असा चिखल आहे. काही दोन शब्द बोला,
आता काय बोलायचं
काहीतरी बोला.
आता ह्या इकडं काटवण्यात घुसलं, इकडं चोर येत्या का काय येत्या. हा मोगम चालली इकडं, ओळख नाही ना काही नाही.
<laughs>
कधी आलो या कोपऱ्यात पहिल्यांदाच आलो या गावामध्ये.
हम्म हम्म हम्म
त्याच्यात बकरीवाला गेला निघून.
बरोबर. <laughs>
हो काट्यामध्ये भेवाट राहिलं चोरायचं. चल रा बराबर
हा चला चला मित्रांनो, असं
दलाल होता तो गेला पुढे निघून.
दादाला बी गेला पुढं. आता बरेचसे लोक म्हणते आम्हाला बी जायचं गुजरातला, हे अशी.
हम्म या असंही म्हणा इकडे गांडमारी धंदा का याचा गुजरातला.
<laughs> या अशा पद्धतीचा धंदा आहे. बघू शकता वाळू चिखल ह्या दिवसात थोडी हालच आहे आता.
ये बाय त्यांना हे रोज दाखवते बाय, तेव्हा पळालं बाय.
हे बघा
मादी गाभानी हं वाघ वाघ बी सुद्धा अशीच निघ निघा त्या <laughs> वाघ बी अशीच पाहिले आम्ही भरपूर वखत.
रोही, रोही आपण म्हणतो, नीलगाय. हा ना, चला चला.
हा गाव दिसलं कधी?
हा दिसलं नाही काय.
वाघ बी असू शकतो इकडे जवळ आसपास.
वाघ बिबटे अशी भीती राहतीच आता, त्याच्यामुळंच अनुभव असणं खूप गरजेचं आहे या जंगलात. आणि जंगलच आहे पुराण, जंगलामध्येच बकऱ्या काढून फिरावं लागतं.
आता टोपी काढून घेतो, वल्ल झालो घामानं.
गरमट मधीच पाऊस, मधीच गरमट, मधीच पाऊस, असा विषय आहे. अरे राम राम राम. आणि लवकरच गाडी येईल, त्याची काळजी करू नका. कुठं उतरण, काय उतरण, कशी उतरण ते सगळं तुम्हाला माहितीच आहे. लोकेशन देण्यात येईल. शेळ्या आता येतील लवकरच, शेळी खरेदी चालू आहे. जसजशी व्हिडिओ बनतील तस तसं मी टाकल. त्याच्यानंतर असं चालू आहे आता धिंगाणा.
काट्या काट्या कधी वाघ निघाल त्याचा भरोसा नाही.
हे बघा मित्रांनो, पुरा जंगल आहे, इथून तिथून कुणीकडं पहा, येड्यावानी हिंडायचं काम आहे नुसतं. रोज शंभर दीडशे शंभर दीडशे किलोमीटर. आता घरापासून किती किलोमीटर आलो काका?
सत्तर पंच्याहत्तर आलो ना,
सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर. आता जवळपास दुपारचे दहा वाजू लागले. आम्ही सकाळी सात आठ वाजता निघलो होतो शेळ्या पाहायला, सातला निघलो होतो.
साडे सात सातलाच निघलो होतो. मध्ये दोन तीन गावं घेतले ना आपण.
तीन गावं बघितली. जास्त लांब लांब बकऱ्या राहते, जंगल राहतं. ह्यो म्हणतो हा ह्या बाजूला आहे, ह्यो म्हणतो त्याच्याकडे लय भारी आहे. हिंडत हिंडत सारं कार्यक्रम होऊन जातो. आणि जंगला जंगलात कुणीकडे निघून जात्या शेतकरी. आणि त्यांच्याकडे फोन नाही, नंबर नाही, फक्त ह्या बाजूला गेले तर गेले, चला मग एक किलोमीटर गेले का दोन किलोमीटर गेले का तीन किलोमीटर गेले, सापडतो बी का नाही. एकदा तसंच झालं आत्ता सकाळी सकाळी हिंडलो पण काही सापडला नाही बाबा.
वाघ तर भेटन
<laughs>
शंभर टक्के
काही नाही भेटलं तरी वाघ भेटन.
वाघ भेटन. तो डोंगर दाखवून ते का
ठीक आहे, वर डोंगर बी पहा आणि जंगल बी पहा. काय ह्या जंगलात बकऱ्याला खायला वन वन करीत चांगल्या बकऱ्या शोधणं बी काय सोपं खेळ नाही. हाले मोक्कर. सत्तर पंच्याहत्तर ऑलरेडी आलो, अजून किती हिंडा लागत माहीत नाही. संध्याकाळी पुन्हा घरी. काय
त्या बाय त्या बाय त्या बाय त्या बाकड्या पुढे ते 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 दिसलं ते इथून एक किलोमीटर लांब आहे अजून.
लय ला एक नाही, लय लांब आहे.
दिसलं का? दिसलं का तुला?
त्याच आहे का मग?
इकडं नाही, ह्या नाही, या तिकडं बंधाऱ्याच्या बंधाऱ्यावर
अरे बापरे, हे बघा तुम्हाला बकऱ्या दाखवतो मित्रांनो इथून. फार तिकडं हे बघा,
बंधारा गेला निघून.
त्या तिकडं आहे फार, त्या तो लिंब दिसतो तिकडं बकऱ्या आहे बारीक बारीक.
चाल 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 वाघीण चाल.
भागो आलो गुजरात. काही प्रश्न असेल विचारा. बरेच लोक म्हणतो ते असं नाही असं असं नाही असं. दिवसभर काही फोन उचलण्यात येणार नाही, कारण ही अशी वन वन राहती, कुठं घरी राहती, कुठं माल पाहायला येईल राहतो, कुठं लोक राहते, कुठं हॉटेल राहती.
मला या जंगलाच्या अंदाजून वाटलं बकऱ्या काही क्वालिटी नसतं नीड,
<laughs>
कारण इथं खाराट जास्त आहे,
हा ना,
खायला बकरीला कमी आहे, त्याच्यामुळे आपण बकऱ्या पायी गेल्याशिवाय काही करणार,
बराबर आहे.
कारण हे चिखलामुळे बकरी लंगडत राहते.
हम्म, हम्म, हम्म.
पण मग जर तो लांब नेऊन कुठे चारीत असेल मग नाही सांगते, पण या खाराटाहून या काट्याच्या बकऱ्या खाती नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण आता अशा डोळ्यानं पाहिल्याशिवाय काही कळणार नाही.
नाही
तो म्हणतो लय भारी आहे, पण कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा अंतर म्हणते तशी बात आहे. डोळ्यानं पाहिल्याशिवाय काही कळणार.
नाही,
चांगल्या असल्या तर घेऊ, नसल्या चांगल्या चालले उजून.
बोंबलत पुन्हा तीन किलोमीटर पायी पायी लय लांब आलो होता आम्ही, चालत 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 असे हा. बरेच लोक म्हणतात फोन उचलीत नाही दिवसभर, तर दिवसभर बिझी राहतो भाऊ. संध्याकाळी तुम्हाला कॉल बॅक करण्यात येईल. मेडिकलवाला येईल फक्त मी व्हॉट्सअपवर चालू आहे आपला कॉन्टॅक्ट. मेडिकल ग्रुपमध्ये जर कोणाला ॲड व्हायचं असेल नक्की सांगा. पाचशे रुपये फीज आहे त्याची. मग त्या हिशोबानं कोणाला जर ॲड व्हायचं असेल नंबर दिलेला आहे ग्रुप जॉईन होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये
झड्या का रे
नक्कीच मॅसेज करा. चलो
गाडी आली कोणाची तरी, आता नको आपली भाषा गाडी परत आणणार.
ते बघा अमराबाई थकली, लोक गाडी येते, काही बकऱ्या सापडत नाही म्हणे. बकऱ्या आम्हाला तिकडं दिसल्या.
खाडा मारी ऊपर होईल
बोला
मोकार धंदा आहे रे भैया.
लय लांब आहे ती इथून, आता ते दिसतो जवळ.
त्यांना काही गरज नाही आता, एवढं सांगून तो आणि बकऱ्या घेऊन निघून गेला. आपल्याला गरज आहे त्याला. आपल्याकडे कोणी गिऱ्हाईक यायचं असलं का आपण घरी थांबवतो, काम धंदे सोडून त्याच्या रस्त्यावर जाऊन उभा राहतो.
हम्म हम्म.
हे नेमका ठेपा सुद्धा सांगते नाही अमक्या ठिकाणी म्हणून,
चालले का चालले.
म्हणजे अमक्या ठिकाणी असं इकून या, तिकडे गेलं कोण म्हणतो असं इकून या. ए आमरा भाई द्या बंदर आहे का नाही बंदर डॅम आगळ डॅम आहे, ते डॅम ना पाळा मासे
इकडं बोलेलं का त्याला?
હા, આગળ લેલી કઈ બોલતો ને આમથી ગાડી હાલે.
चलो. हा आता राडा मित्रांनो, एवढ्या राड्यात आपल्या इकडे लोक म्हणा हट काय घ्यायचे त्या बकऱ्या, चला म्हणून घरी. असे लफडे. किती किलोमीटर आहे काय बघा, असा राड आहे आता हा. चाललो आता, अवघड काम आहे. चला काय होतं पुढं मग तो तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये. सध्या आलो गुजरातमध्ये, वाघाची भीती आणि सगळ्याची भीती, मग करा. Bye bye, love you all.